विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये महायुतीचे उमेदवार सलग तीन वेळा आणि आता चौथ्यांदा आमदार गोगावले यांचा भरपूर मताधिक्याने विजय झाला आहे. आमदार समर्थक कार्यकर्त्यांमध्ये व जनतेमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. भरतशेठ गोगावले यांचा विजय चौकार गोरेगाव परिसरातील पुरार, वणी, नांदवी व गावोगावी उत्साहात साजरा केला गेला. फटाक्यांची आतिषबाजी करत डीजे साऊंड रॅली काढून संगीताच्या तालावर नाचत जल्लोष साजरा करण्यात आला. मुस्लिम समाजातील कट्टर शिवसैनिक, आमदार समर्थकांचा उत्स्फूर्त सहभाग यावेळी आपल्याला पाहायला मिळाला. आमदारांनी भरपूर विकास कामे केलेली आहेत आणि करत आहेत. त्यामुळे विकासाच्या जोरावर आमदार भरतशेठ गोगावले यांनी चौकार मारला आहे. आम्ही सदैव त्यांच्या समर्थनात राहू. चौकारच्या नंतर देखील गोगावले यांचा विजय सतत कायम राहणार असा विश्वास देखील यावेळी वर्तवण्यात आला. यावेळी पुरार येथील भरतशेठ गोगावले कट्टर समर्थक मुस्लिम समाज कार्यकर्ता नजीर पोटेकडून निवडणुकाच्या वेळी घोषित फतव्याविरोधात तीव्र नाराजी देखील व्यक्त करण्यात आली.
तर विषय असा आहे, भरतशेठला थोडा डागम होता, मुसलमान समाज फतवे का निघाले ते फतव्यांना आम्ही ठेवलं गलीत आणि आता भरतशेठला चौकार मारून दाखवलेला आहे. आणि ह्याच्या पुढं पण टोटली पायजी करू फायजी काय आणि सर्व विकास आमचा भरतशेठनी केलेला आहे गावाचा आणि गावाचाच देणार. आणि भरतशेठला एकच मी बोलतोय, या फतव्याच्या मागं जायचं नाही. हे फतवे असतात ते डब्यात टाकताव. आम्ही जिथं करतो आम्ही मरतो आणि आम्ही करतो, विकास केलेला आहे तो भरत शेठलाच आम्ही निवडून आणणार.
आज हा चौकार भरत शेटनी पहिलाच सांगितला होता, मी चौकार मारणार, पण विरोधकांचं असं म्हणणं होतं की चौकार भरत शेठ मारू शकत नाही, पण भरत शेठ आता घासून नाही ठासून आलेला आहे. त्याच्यामुळे भरत शेठ हा एकच शेठ.